नमस्कार मंडळी, Mudra's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे छान अशी झटपटीत आणि झणझणीत पाटवडी रस्सा थाळी. तर हा पाटवडी रस्सा बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो, अगदी कमी वेळात तयार होते. कारण इथं आपल्याला ही जी पाटवडी आहे ती ना थापायची आहे ना एक्स्ट्रा वेगळी शिजवून घ्यायची आहे. तर अगदी झटपट बनवलेली आहे ही पाटवडी. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा, चवीला देखील खूप उत्तम तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण पाटवडीचं वाटण बनवून घेणार आहोत. त्याकरिता 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात अगोदर हे वाटण जे आहे ते पाणी न घालताच आपल्याला थोडंसं मोठंसं हे वाटण अशा पद्धतीचं तयार करून घ्यायचं आहे. आता पाटवडी थापण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, बाउलला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून बेसन पीठ जे आहे ते याला चिकटणार नाही. याच्यामध्ये 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही थोडे जास्त प्रमाणात पाटवड्या बनवणार असाल तर 1.25 कप ते 1.5 कप बेसन पीठ घेऊ शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा ओवा, सोबतच पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. आणि नंतर याच्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं ते घालायचं आहे. आणि पाणी न घालताच अगोदर याला हाताने एकजीव करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो मसाला आहे तो सर्व ठिकाणी एकसारखा पसरेल. तर अशा पद्धतीने हाताने मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळायचा आहे. तर एकदम जास्त पाणी घालू नका, नाही तर बेसन पीठ जे आहे ते लगेच पातळ होतं. थोडं थोडं पाणी घातल्यानंतर बघा अशा पद्धतीचा घट्टसर असा आपण गोळा याचा मळून घेतलेला आहे. तर आता पाटवडी थापण्याकरिता याचा एक गोल गोळा बनवून घ्यायचा आहे, जसा आपण चपातीला बनवतो तसा. आणि नंतर याच्या दोन्ही साईडनी बेसन पीठ थोडं लावून घ्यायचं आहे, जेणेकरून याची चपाती लाटताना हे जे पीठ आहे ते पोळपाटाला चिकटणार नाही. तर थोडं थोडं बेसन पीठ लावून याची छान अशी एक मोठी पारी किंवा चपाती लाटून घ्यायची आहे. शक्यतो पातळ लाटायची आहे, जास्त जाड ठेवायची नाही, कारण जेव्हा आपण या रस्स्यामध्ये शिजायला टाकतो तेव्हा या फुलून अजून दुप्पट तयार होतात. त्यामुळे शक्यतो बारीकच अशी ह्याची चपाती जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता व्यवस्थित दोन्ही बाजूनी मी पातळ बऱ्यापैकी लाटून घेतलेली आहे. तर आता आपली ही जी चपाती आहे किंवा पारी जी आहे ती लाटून तयार झालेली आहे. आता याला सुरीने कट करून घेणार आहोत. तर कट करण्याच्या अगोदर सुरीला जे थोडंसं तेल लावून घ्या, जेणेकरून हे बेसन पीठ सुरीला चिकटणार नाही कट करताना आणि अगदी व्यवस्थितरित्या कट केलं जाईल. तर बघा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. जशा आपण शंकरपाळ्या कट करतो त्रिकोणी तशा कट करू शकता, किंवा तुम्हाला जर चौकोनी हव्या असतील तर चौकोनी देखील कट केल्यात तरी देखील काही हरकत नाही. आता रश्श्याचं वाटण बनविण्याकरता बघा मी गॅसवरती जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती 2 खोबऱ्याचे तुकडे ठेवलेले आहेत, ते आपण या जाळावरती थोडेसे खरपूस असे भाजून घेणार आहोत. सोबतच कांदा देखील भाजणार आहोत. तर कांद्याचं जे साल असतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि याला मधून अशा पद्धतीने कट करून घेणार आहे, जेणेकरून कांदा आतून देखील व्यवस्थित भाजला जाईल. तर बघा खोबरं जे आहे ते मी अशा पद्धतीने खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. जास्त देखील भाजायचं नाही, नाहीतर वाटणाची जी चव आहे ती बिघडते. तर खोबरं भाजून झालं की त्याच जाळीवरती मी कांदा देखील दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असा भाजून घेणार आहे.
तर पाहू शकता इथं कांदा देखील दोन्ही बाजूनी छान असा भाजला गेलेला आहे. इतपत कांदा देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आणखीन खोबरं दोन्ही भाजून झालं की नंतर आता आपण बाकीचे मसाले तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा तीळ, 1 चमचा धने, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत वाटणासाठी आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. तव्यावरती अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि आता हा सर्व जो मसाला आहे तो आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे आणि मध्यम गॅसवरती 1-2 मिनटं हा जो मसाला आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर असा मसाला परतून घेतल्यामुळे वाटणाला जी तर्री आहे ती खूप सुंदर येते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चव देखील आहे ती खूप उत्तम अशी येते. तर मसाला 2 मिनटं परतून झाला की नंतर त्याच तव्यावरती आपण जे खोबरं आहे ते भाजून घेतलेलं होतं तर ते घालायचं आहे. खोबरं देखील आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे 2 मिनटं. नंतर याच्यामध्ये आपण जो कांदा भाजून घेतलेला होता तो घालायचा आहे. कांदा देखील व्यवस्थित असा भाजला गेला की हे जे सर्व मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून काढून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी याच्यावरती कोथिंबीर जी आहे ती 2 मिनटं परतून घ्यायची आहे. कोथिंबीर परतल्याने चव देखील छान येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे तव्याला जे काही एक्स्ट्रा तेल लागलेलं असेल तर ते देखील निघून येतं. तर बघा इथं सर्व मसाले जे आहेत ते परतून घेतलेले आहेत. आता याची मिक्सरच्या भांड्यातून अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथं वाटण जे आहे ते अगदी बारीक तयार करून झालेलं आहे. आता रस्सा बनवण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये घातलेले आहे अर्धा चमचा जिरे. तर जिरे आपल्याला व्यवस्थित फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, मोहरी घालायची नाही. नंतर याच्यामध्ये वाटण घालून छान असं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्या. तसं तर आपण मसाला सर्व भाजून घेतलेला आहे अगोदर, पण असा तेलामध्ये व्यवस्थित परतल्यामुळे याला तर्री देखील खूप सुंदर येते आणि चव देखील खूप छान लागते. तर तेल सुटेपर्यंत हा जो मसाला आहे तो व्यवस्थित असा आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. तर बघा पाव चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धने पावडर घातलेली आहे, सोबतच 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि त्याचसोबत मी इथं एक अर्धा चमचा किंवा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुमच्या घरी कोणत्याही साठवणीतील जो कोणता काळा मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल तर तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला घातल्यानंतर 1-2 मिनटं वाटण परतून घेतलं की नंतर आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर हे जे पाणी आहे ते आपल्याला कोमट किंवा गरमच वापरायचं आहे. याने चव, ही जी रश्श्याची चव आहे ती बिघडत नाही आणि याला तर्री देखील खूप छान येते. तर थंड पाण्याचा वापर करू नका, पाणी अगोदर कोमट करून घ्या, नंतरच याच्यामध्ये घालायचं आहे. तर साधारण 2 ग्लास पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मीठ घातल्यानंतर या मिश्रणाला किंवा या रश्श्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतरच या ज्या आपण पाटवड्या तयार करून घेतलेल्या होत्या त्या याच्यामध्ये घालायच्या आहेत. तर उकळी निघण्याच्या अगोदर याच्यामध्ये पाटवड्या घालू नका, नाहीतर त्या एकमेकाला चिकटू शकतात. उकळी निघाल्यानंतरच या पाटवड्या याच्यामध्ये घालायच्या आहेत.
आणि नंतर गॅस मध्यम करून एक 10 ते 15 मिनटं याला झाकून व्यवस्थित अशा ह्या पाटवड्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघा, या मिश्रणावरती मी झाकलेलं आहे आणि मध्यम गॅस केलेला आहे. तर एक 10 ते 15 मिनिटांना आपल्याला चेक करायचं आहे. तर व्यवस्थित अशा ह्या पाटवड्या शिजलेल्या आहेत, शिजून त्या पूर्ण या रश्श्यावरती तरंगत आहेत. तर एकदा तुम्ही हाताने तोडून चेक करायचे आहेत. तर सुंदर अशा या पाटवड्या शिजून तयार झालेल्या आहेत. हा पाटवडी रस्सा तयार झालेला आहे. पाहू शकता रंग अगदी खुलून आलेला आहे आणि तर्री देखील खूप सुंदर अशी आलेली आहे. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा, तुम्हाला देखील आवडेल आणि तुमच्या घरच्यांना देखील खूप आवडेल अशी ही पाटवडी रस्सा तयार होते. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. त्याचसोबत व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. सोबतच सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत तुमचे जे कोणी नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल तर त्यांच्यासोबत देखील ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशीच छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.